Maharashtra Maza news channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा व रहा अपडेट.
त्याप्रमाणे याही वर्षी कृष्ण जन्माष्टमी उत्सव 2024 मध्ये आपणा सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत करीत आहे. आपल्या समोर हिंदी देखावा सादर करीत आहोत. संत नामदेव प्रत्यक्ष विठुरायांचे दर्शन व नैवेद्य भक्षण. एका लहान मुलाच्या निस्सीम भक्तीपर प्रत्यक्ष पांडुरंग प्रसन्न झाल्याचा हा देखावा सादर करीत आहेत वरचीवाडी ग्रामस्थ मंडळ, kunkeshwar.
विठ्ठला, मी रागवले तुझ्यावर. काय काय म्हणजे माहितीये का? विठ्ठल फक्त मूर्तीतच असतो. तो खऱ्या नाही. पण मला तुझं दर्शन हवंय. हे बघ विठ्ठला, तुझ्या नैवेद्यासाठी खीर आणली मी. आज ही खीर तू स्वतः माझ्या समोरून खायची, नाहीतर मी जेवणार नाही. ए विठ्ठला, अरे खा की रे खीर. तू खाल्लं नाहीस तर नाना सुद्धा नाही खाणार खीर. ए विठ्ठला, अरे खा की रे खीर. नाहीतर मी खरंच डोकं आपटेन तुझ्या चरणावर. विठ्ठला, विठ्ठला, खरंच आलास? तू माझा विठ्ठल आहेस?
हो, तुझ्या हट्टामुळे मला दर्शन द्यायला इथे यावंच लागलं.
विठ्ठला, आज तू माझ्यासमोर बसून खीर खायची म्हणजे खायची.
नामा, मी जर खीर खात बसलो तर मग विटेवर कोण उभं राहणार?
एवढंच ना, मी उभा राहतो.